नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. जे विद्यार्थी नुकतेच डिप्लोमा पास आउट झालेले आहेत, जे विद्यार्थी नुकतेच इंजिनिअरिंग पास आउट झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांना, बऱ्याच विद्यार्थ्यांना सरळ सेवा असेल, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा असेल, तर ह्याबद्दलची जास्त माहिती नसते. कुठल्या एक्झामिनेशन्स आहेत आत्ता, कुठल्या एक्झामिनेशन ते देऊ शकतात, कारण काही विद्यार्थी असेही आहेत की ज्यांनी आत्ता डिप्लोमा पास केलेला आहे आणि जे इंजिनिअरिंगच्या सेकंड इयरला ॲडमिशन घेणार आहेत किंवा ज्यांनी ॲडमिशन घेतलेली आहे, पण ते सुद्धा विद्यार्थी ज्युनियर इंजिनियर असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट असेल किंवा भूकर मापक असेल, या पदासाठी पात्र आहेत. मग त्यांनी नेमका फोकस कसा ठेवला पाहिजे हे आपण या सेशनमध्ये बघणारच आहोत. आणि आगामी येणाऱ्या ज्या काही एक्झामिनेशन आहे, काही एक्झामिनेशन या प्रोसेसमधल्या आहेत, काही एक्झामिनेशन ह्या येणाऱ्या आहेत, तर त्याच्या अनुषंगाने तुमचा एक प्लान, एक रोडमॅप तयार असला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला इन्फॉर्मेशन लागणार आहे की आत्ता सद्यस्थितीला कुठल्या कुठल्या परीक्षांचे काय स्टेटस आहे, तर हे सगळं जाणून घेणार आहोत आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कुठलाही पार्ट बिलकुल स्किप करू नका आणि इन्फिनिटी अकॅडमीचं चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. ओके, तर सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता काही पर्टिक्युलर एक्झामिनेशनचे advertisement आलेले आहेत, काहीचे फॉर्म फिलिंग झालेले आहेत, काहींचे फॉर्म फिलिंग सुरू आहेत, काही प्रोसेसमध्ये आहे, काही फक्त एक्झाम राहिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की येणारे एक्झाम कुठे आहेत, जेणेकरून नवीन विद्यार्थी त्याच्यामध्ये स्पेसिफिक अभ्यास करून किंवा चांगल्या पद्धतीने एक सक्सेस मिळू शकतो, कारण त्याच्याकडे आता सफिशियंट वेळ असणार आहे आगामी येणाऱ्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी. ओके, तर बघा, ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल ज्याच्यामधली ज्युनियर इंजिनियर पोस्ट, WRD असेल वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट, महाट्रान्सको AE आपल्याला माहिती आहे ही पोस्टपोन झालेली एक्झामिनेशन आहे, PWD JE एक मोठी भरती झाली होती JE आणि CAची, परत RTIच्या माध्यमातून माहिती आहे आपल्याला की तिकडे वॅकन्सी आहेत. मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, ओके, जीवन प्राधिकरण असेल, त्याच्या व्यतिरिक्त भूमी अभिलेख असेल. तर ह्या ज्या एक्झामिनेशन्स आहेत, ह्या ज्या पोस्टिंग्ज आहेत, तर ह्याच्या काय नेमका स्टेटस आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला प्लान कसा तयार करावा लागणार आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, अपकमिंग एक्झाम इन प्रोसेस आपल्याला माहिती आहे PMC JE Pune municipal कॉर्पोरेशनची जी ज्युनियर इंजिनियरची 2024मध्ये advertisement ही आली होती, त्याच्यामध्ये त्यांनी आता अपडेट केलं होतं आणि जे विद्यार्थी इथे संवर्ग चेंज करण्यासाठी पात्र होते तर त्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी फॉर्म मॉडिफिकेशनची एक डेट दिली होती. आणि त्याच पर्टिक्युलर नोटिफिकेशनमध्ये एक असं सुद्धा मेन्शन केलं होतं की नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा अलाइदा चान्स देण्यात येईल. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो आपण लक्ष ठेवून आहे त्या PMC JE साठी सुद्धा. ओके, ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आपल्याला माहिती आहे ज्युनियर इंजिनियर जी अपकमिंग एक्झाम आहे, जी प्रोसेसमध्ये आहे. मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशन याचे सुद्धा फॉर्म फिलिंग वगैरे स्पेसिफिकली आता सुरू आहे. आणि ही जी एक्झाम आहे महाट्रान्सको, आपल्याला माहिती आहे की ती एक्झाम अगोदर 7 सप्टेंबरला होणार होती, त्यानंतर परत पोस्टपोन झाली आणि अजून ती एक्झामिनेशन झालेली नाही. ओके, त्याच्या व्यतिरिक्त अजून अपकमिंग एक्झाम ज्या आहेत की जे नोटिफाईड होऊ शकतात, नोटिफिकेशन ज्याचं येऊ शकतं, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे भूमी अभिलेख भूकर मापक हे जे पद आहे. अगोदर जवळपास 1100 प्लस जागेंची जाहिरात आली होती आणि त्या पोस्टिंग झाल्या होत्या, पण त्याच्यातल्या साधारणतः 700 विद्यार्थ्यांनी जॉब सोडल्यामुळे ओके, आता जे आपल्याकडे माहिती आहे साधारणतः 905 ह्या वॅकन्सीज आहेत आणि त्याचे जर एकूण रिक्त पदे बघितली आपण तर 1124, म्हणजे या दरम्यानची एक मोठी ॲडव्हर्टाइजमेंट जाहिरात ही नजीकच्या काळामध्ये हे येणार आहे. ओके, आपल्याला माहिती आहे की विविध विद्यार्थी संघटना असेल, विविध पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण की विद्यार्थी असतील, तर हे याच्यामध्ये प्रोसेसमध्ये काम करतायत आणि त्याच्यावरती काम चालू आहे. तर WCD, JE आणि CA, water resource department junior engineer आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, MJPचं ज्युनियर इयर पोस्ट आणि PWD मधल्या सुद्धा JE आणि CA ह्या ज्या एक्झाम आहेत ह्या एक्झाम नोटिफिकेशन येण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत नजीकच्या काळामध्ये. ओके, आता याच्यामध्ये लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, विविध ज्या परीक्षा आहेत या परीक्षा ज्या कंडक्टिंग ऑर्गनायझेशन आहे, बॉडीज आहेत, याच्यामध्ये दोन महत्त्वाचे पार्ट आहेत, एक म्हणजे TCS आणि एक आहे IBPS. तर काही एक्झामिनेशन TCS याच्यामधली ठाणे म्युनिसिपलची एक्झाम TCS कडे आहे, मीरा भाईंदर म्युनिसिपल ही TCS कडे आहे, त्यानंतर IBPS कडे PMCची एक्झाम आहे, महाट्रान्सकोची आहे. आता याच्यामध्ये अभ्यास करताना एक लक्षात ठेवायचं की IBPS जे आहे यांचं नॉन टेक्निकल तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने करावी लागतं. स्पेशली ॲप्टी रिझनिंगचा जो पार्ट असतो त्याच्यामध्ये बँकिंग लेवलचे क्वेश्चन्स ते विचारतात आणि इथे टेक्निकल पार्ट हा त्या मानाने थोडासा मॉडरेट लेवलला असतो. आणि तेच जर आपण TCSचे पेपर बघितलेत, कारण त्यांच्या रिस्पॉन्स शीट मिळतात, तर याच्यामध्ये जो नॉन टेक्निकल पार्ट आहे हा non technical part compare to IBPS थोडासा मॉडरेट लेवलचा असतो. पण टेक्निकलचे जे क्वेश्चन्स आहेत यांच्या ज्या सेंट्रलच्या क्वेश्चन बँक आहेत, बरोबर आहे, TCS central लेवलला सुद्धा एक्झाम घेतात, तर ते विविध राज्यातल्या ज्या टेक्निकलच्या एक्झाम्स होतात त्याच्यामधले क्वेश्चन्स इथे जास्त बघायला मिळतात. त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांना नवीन क्वेश्चन्स हे तिकडे बघायला मिळतात. तर हा एक महत्त्वाचा फरक आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेस आपण एखादी एक्झामची तयारी करतो ती कोण एक्झामिनेशन कंडक्शन बॉडी घेते ते खूप महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला तुमची जी स्ट्रॅटेजी आहे थोडीशी बदलावी लागते. IBPSला नॉन टेक्निकलवरती जास्त आणि TCSला टेक्निकलवरती जास्त. ओके, आणि आता येणाऱ्या ज्या एक्झामिनेशन आहे याच्यामध्ये WCD असेल, WRD असेल, MJP असेल, PWD असेल, भूमी अभिलेख डिपार्टमेंटची भूकर मापक या पदासाठीची परीक्षा असेल, हे अजून कोण घेणार आहे हे अजून ॲडव्हर्टाइजमेंटच डिक्लेअर झालेली नाही आहे, पण येट टू बी डिक्लेअर्ड, लवकरच जाहिरात आल्यानंतर त्याच्यामध्ये ते मेन्शन असेल. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पाईपलाईनमध्ये आहे. आता right now as on today काय स्टेटस आहे ते बघूया. आपल्याला माहिती आहे PMC JE 2024ची advertisement आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. त्यानंतर जे आरक्षण चेंज झाले त्याच्यानुसार संवर्ग चेंज करण्यासाठी, कारण जागा वाढल्या आणि जागा वाढल्यामुळे काय झालं की पॅरलल रिझर्वेशन जे आहे त्याच्यामध्ये जागा आल्या. तर फॉर्म अपडेट करण्यासाठीची 12 सप्टेंबरची या महिन्यातली तारीख होती. ओके, आणि ती तारीख सुद्धा आता उलटून गेलेली आहे. याच्यामध्ये आता आपण ही वाट बघतोय की नवीन विद्यार्थ्यांसाठी काही नोटिफिकेशन येतं का, कारण तशा पद्धतीचं एक पत्र त्यांनी या अगोदरच जाहीर केलं होतं. ओके, या 169 जागा आहेत ज्या अगोदर एकदम कमी होत्या, त्यानंतर वाढल्या 169 जागा. आणि डेफिनेटली नवीन विद्यार्थ्यांना इथे अपॉर्च्युनिटी असणार का या प्रश्नाचं उत्तर आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि त्यांच्याच एका पत्राद्वारे हे असं इंडिकेट होतंय की नक्कीच नवीन विद्यार्थ्यांना इथे चान्स देतील. ठीक आहे, दुसरं आहे ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. याची सद्यस्थिती काय आहे बघा, तर फॉर्म फिलिंग जी आहे ही फॉर्म फिलिंग सुरू आहे, 63 जागेंसाठी आहे आणि 17 तारखेपर्यंत डेफिनेटली म्हणजे उद्यापर्यंत याची काय आहे डेट आहे फॉर्म फिलिंगची. तर तुम्ही जर भरला नसेल तर आज तुम्ही ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा फॉर्म आज भरू शकता. ओके, महाट्रान्सको आपल्याला हेही माहिती आहे, ऑलरेडी फॉर्म फिलिंग झालाय, फॉर्म एंड झालाय, त्याच्यानंतर त्याची डेट आली होती, विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केला आणि त्यानंतर ती एक्झाम पोस्टपॉन झाली. ओके, 134 जागासाठीची ही जी एक्झामिनेशन आहे ही पोस्टपॉन झालेली आहे. ओके, त्यानंतर मीरा भाईंदर म्युनिसिपल कॉर्पोरेशन जे आहे याची फॉर्म फिलिंग जी आहे ही सुद्धा संपली आहे. याच्यामध्ये 27 जागा होत्या आणि 13 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार होता. त्याच्यामुळे बघा, ज्या एक्झामिनेशनचा फॉर्म फिलिंग अजून सुरू आहे, जसं 17 तारीख आहे बघा इथे 17 सप्टेंबर, तर तुम्ही पात्र असाल तर ते भरा. जे ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत तिथे आपण काही करू शकत नाही, जर फॉर्म भरता नाही आला तर लेटेस्ट विद्यार्थ्यांना, पण ज्या तारखा आहेत त्याला तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि ह्या येणाऱ्या एक्झामिनेशन आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी सगळे जे पात्र आहेत विद्यार्थी ते नोटिफिकेशन आल्याबरोबर आपल्याला काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. याच्यामध्ये भूकर मापक जरी इथे 700 म्हटलेलं आहे तरी याच्यामध्ये जागा मी आता सांगितल्याप्रमाणे 905 ते 1124 मध्ये येऊ शकतात आणि लवकरच ही जाहिरात येऊ शकते. त्यानंतर जीवन प्राधिकरणमधलं एक साधारणतः 500 जागांची ती जाहिरात येऊ शकते, ही लवकर जाहिरात येईल. आणि जे सगळ्यात बंपर ज्याला म्हणतो आपण जागा आहे, वॅकन्सी आहे पदभरती, तर ही वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट WRDJ साधारणतः 897 जागांची ही जाहिरात येऊ शकते. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे स्टेटस आहे, करंट स्टेटस आहे. याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म नाही भरला आहे अशासाठीची ही पर्टिक्युलर स्टेटस आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये जर वन बाय वन जायला गेलं म्हणजे प्रत्येक एक्झामिनेशनशी रिलेटेड डिटेल बघायला गेलं तर सगळ्यात पहिलं आपण जे बोललो PMC JE, तर PMC JEमध्ये हे जे आहे तर हे अपग्रेडेशनसाठी 12 सप्टेंबर ही तारीख त्यांनी परत एकदा दिली होती. आणि याच्यामध्ये त्यांनी काय केलं होतं की जे काही पर्टिक्युलर पॅरलल रिझर्वेशन वाढले होते 169 जागा झाल्यामुळे, ओके, तर त्याच्यामध्ये त्यांना ज्या ज्या पर्टिक्युलर याच्यामध्ये समांतर आरक्षणामध्ये जागा वाढल्या तर तुम्हाला संवर्ग चेंज करण्यासाठी म्हणजे फॉर्म अपडेट करण्यासाठी ही लिंक ओपन करून दिली होती. तर त्या संबंधीचं हे होतं बघा. ओके, आणि दुसरी गोष्ट आहे, जसं नवीन कॅन्डिडेटसाठी मगा मी म्हटलं तर PMCचं एक हेच पत्र आहे बघा, याच्यामध्ये जाहीर प्रकटन त्यांनी काय दिलं होतं तर डेफिनेटली याबाबत नव्याने अर्ज करण्यासाठी उमेदवारांना संधी देण्यात येणार आहे. आता हे जे स्टेटमेंट आहे हे प्रॉपर जर रीड केलं तर आपण अशी होप करूया की नक्कीच याच्यामध्ये काहीतरी अपडेट येईल. 12 ऑगस्टचं हे पत्र होतं PMCC related. ठीक आहे. आता PMC JEला सिलेबस आपल्याला माहिती आहे, 60-40चा पॅटर्न आहे. ओके, तर टेक्निकल आणि नॉन टेक्निकल याच्यामध्ये जर आपण गेलो तर टेक्निकलचा भाग जो आहे हा 40%चा आहे, नॉन टेक्निकलचा 60चा आहे आणि या 60मध्ये परत 4 भाग होणार आहे 15 प्रश्नांचे. आणि हे प्रश्न कुठले असणार आहे, मराठी भाषा असणार आहे, इंग्लिश असणार आहे, जनरल नॉलेज असणार आहे, रिझनिंग असणार आहे. आणि टेक्निकलमध्ये जे कुठला सिव्हिल इंजिनिअरिंगशी रिलेटेड आहे तर ते सगळे जे टॉपिक एक साधारणतः 16 ते 17 सब्जेक्ट याच्यामध्ये बसतात. PMCचा जुना पेपर, जुनी जी रिक्रुटमेंट झाली होती त्याचा रेफरन्स आपण घेऊ शकतो. तर असं हे 60 आणि 40 100 क्वेश्चनचा जो आहे तो पॅटर्न असणार आहे PMC JEचा. ओके, आता ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन PMCचं सगळं बघितलं आपण, पॅटर्न काय आहे, काय स्टेटस आहे. आता ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन बघा, ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जी डेट आहे फॉर्म फिलिंगची डेट ही एक्सटेंड झालेली आहे 17 सप्टेंबरपर्यंत, म्हणजे उद्यापर्यंत. तर याच्यामध्ये अजूनही चान्स आहे विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी. याच्यामध्ये जे कनिष्ठ अभियंता 2 गट क आहे, ओके, ज्याची वेतन श्रेणी 38,600 ते 1,22,800 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो याचा जर लेखाजोखा आपण बघितला तर ही एकूण पदसंख्या जी आहे ही 63 आहे, 63. ओके, आणि त्याच्यामध्ये आपण बायफर्केशन करू शकतो. आणि याच्यामध्ये पात्र कोण होतं तर विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी त्यांनी मेन्शन केलेलं होतं. ओके, तर डिग्रीवाले इथे पात्र आहेत, उद्यापर्यंत फॉर्म भरू शकता. हे ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. आता Mahatransco AE already form filling संपलंय, exam एकदा पोस्टपोन झालेली आहे. जसं मी मगा सांगितलं की exam is postpone from 7 September आणि नवीन अजून काहीही आलेलं नाही. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे आणि जर मार्क सिस्टीम बघितली तर महाट्रान्सको, मग ते इलेक्ट्रिकल असो, मेकॅनिकल असो किंवा सिव्हिल असो, यांचा पॅटर्न थोडासा एकदम डेंजर लेवलचा आहे. डेंजर लेवल म्हणजे टेक्निकलला जास्त मार्क आहेत. टेक्निकलला प्रत्येक प्रश्नाला 2.2, तर 50 हे जे प्रश्न आहेत याला 110 मार्क आहेत, म्हणजे प्रत्येक प्रश्नाला 2.2 मार्क. आणि नॉन टेक्निकलला मात्र वेटेज खूपच कमी आहे, इथे 80 प्रश्न 40 मार्कांना आहे. ओके, तर मग हे जर बघितलं आपण तर 130 प्रश्न आहेत आणि मार्क आहे 150, ज्याला कन्वर्ट करतात ते 100 मध्ये. तर हा पॅटर्न थोडा वेगळा आहे. याच्यामध्ये हे जे 80 आहेत तर 20, 10 आणि 10 म्हणजे 40, 20, 20 असा त्यांचा मार्कांचा आणि क्वेश्चनचा पॅटर्न आहे. ओके, तर बघा याच्यामध्ये जे टेक्निकल नॉलेज आहे ते 50 क्वेश्चन 110 मार्काला, याच्यामध्ये रिझनिंग आहे 40 प्रश्न 20 मार्काला, क्वांट आहे 20 प्रश्न 10 मार्काला आणि मराठी भाषा आहे 20 प्रश्न 10 मार्काला. ओके, तर असा हे 150 मार्कांचा जो पेपर आहे. ओके, आणि 2 तासामध्ये सॉल्व्ह करायचा आहे. आता मीरा भाईंदर MNC बघा, याच्यामध्ये फॉर्म फिलिंग जी आहे हे एंड झालेली आहे. फॉर्म आता नव्याने भरता येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेत त्यांनी एक्झाम पॅटर्न बघावा आणि परीक्षा द्यावी. एक्झाम पॅटर्न काय आहे तर याच्यामध्ये सुद्धा सेम पॅटर्न आहे जसा मगाचा आपण पॅटर्न बघितला कशासाठी तर PMC साठी. नॉन टेक्निकल 60 प्रश्न, टेक्निकल 40 प्रश्न, याच्यामध्ये 4, 15, 15, 15 आणि 15 आणि प्रत्येक याला 2 मार्क म्हणजे टोटल याचे 120 मार्क आणि याचे 80 असे 200 मार्काची ही एक्झाम आहे मीरा भाईंदर MNC मधली. आता WCD याचं स्टेटस काय आहे तर आपल्याला माहिती आहे की याच्यामध्ये बरेच पत्रव्यवहार झालेत आणि याच्यामध्ये जे WCD water conservation department आहे तर याच्यामध्ये हायर सेक्रेटरियल लेवलला जो काही रोस्टर आहे, जो काही आकृतीबंध आहे त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. उच्चस्तरीय सचिव समितीने मान्यता दिलेली आहे आणि या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्याची कार्यवाही सुरू आहे. ओके, आता हे जे पत्र आहेत हे पत्र सगळ्या माहिती आपल्याला RTI टाकल्या, सगळ्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. फक्त हे एक शासकीय प्रोसेस आहे. विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे की बाबा हां ही एक्झाम होणार आहे, नक्कीच येणार आहे, मग फक्त आपलं काम काय आहे तर आपलं काम त्या दृष्टीने अभ्यास करणे हे आहे. तर WCDची ती स्टेट आहे. WRD मध्ये बघा, WRD मध्ये जर वॅकन्सी बघितली आपण तर याच्यामध्ये डिटेल जरी दिलेलं असेल तर आपण फक्त रिक्त पदे बघूया. त्याच्यामध्ये रिक्त पदांपैकी काही हे प्रमोशननी भरल्या जातात, तर प्रमोशनला आपण काट मारूया सध्याची.
सरळ सेवेने भरणारी जी पदं आहेत ती लक्षात घ्या. याच्यामध्ये सिव्हिल आहे बघा, ज्युनियर इंजिनियर आणि शाखा अभियंता आहे, म्हणजे कनिष्ठ अभियंता आणि शाखा अभियंता याच्या 1252 पोस्ट आहेत. मेकॅनिकलच्या बघा जेईच्या या आहेत 278 जागा. इलेक्ट्रिकल ज्युनियर इंजिनियर आणि शाखा अभियंता आहे बघा, ह्या आहेत 142. अशा टोटल जवळपास 1672 जागांची ही वॅकन्सी WRDची आहे. ही रिक्त जागा आहेत आणि ह्या भरायची जी प्रोसेस आहे ती लवकरच सुरू होईल. येते लक्षात? आता सगळ्यात महत्त्वाचं की ज्याच्याबद्दल अजून तेवढे डिटेल्स नाहीत आपल्याकडे, असं आहे PWD आणि MJP. आता याच्या संबंधित अपडेट आपल्याला माहिती आहे की PWDमध्ये जेव्हा स्पेसिफिकली RTI टाकली तर मागच्या वेळेस ज्या फुलफिल केल्या होत्या त्यांनी JE आणि CAच्या जागा, त्याच्या व्यतिरिक्तही विभागवार ह्या अजूनही रिक्रुटमेंट लागणार आहे आणि अजूनही पदं हे रिक्त आहे. त्याच्यामुळे ह्या दोन्ही जाहिराती लवकरच येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला अभ्यासात राहायचं आहे. जर तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन कोर्स करू इच्छित असाल, या सगळ्या आत्तापर्यंत ज्या काही मी सांगितल्या सगळ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, इन्क्लुडिंग पुणे, ठाणे, मीरा भाईंदर, त्याच्या व्यतिरिक्त MJP, PWD, WRD, WCD junior लेवलच्या ज्या काही एक्झामिनेशन आहे याला क्रॅक करण्यासाठी ADR आपली जी बॅच आहे all direct recruitment, ही ऑनलाईन बॅच पण अवेलेबल आहे, ऑफलाईन बॅच पण अवेलेबल आहे. एकदम उत्कृष्ट असा शिक्षक वर्ग आहे आणि स्पेसिफिक तुम्हाला सॉफ्ट कॉपीमध्ये PDFमध्ये तुम्हाला डेली ज्या काही क्लासमध्ये नोट्स मिळतात किंवा जे काही फॅकल्टी शिकवतात तेच सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळतात. अधिक माहितीसाठी आपल्याला 788 781 1411 याच्यावरती संपर्क करायचा आहे. आणि तसंच जर तुम्हाला रेडीमेड स्टडी मटेरियल पाहिजे तर याच्यामध्ये लेटेस्ट अपडेटेड आपलं 12,000 MCQ जे पुस्तक आहे TCS IBPS पॅटर्नवर आधारित, गिरीश सरांचा फोटो असलेलंच पुस्तक तुम्ही परचेस करा. आणि यामध्ये जे लेटेस्ट एक्झामिनेशन झालेले होते 2025ला नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या NMCच्या, हे सुद्धा पेपर याच्यामध्ये अवेलेबल आहे. तसंच टाउन प्लॅनिंग असिस्टंटचा TPAचा 2024चा जो पेपर होता तो सुद्धा याच्यामध्ये अवेलेबल आहे. तर 12,000 बेस्ट बुक आहे बघा. त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, भूमी अभिलेख या विभागामध्ये भूकर मापक हे जे गट क चं पद आहे याची एक मोठी जाहिरात लवकरच येणार आहे. इथे जरी आपण 700 म्हटलेलं आहे तरी त्याच्यामध्ये अपडेट आलं होतं 905 आणि एकूण रिक्त जागा जसं मी आता सांगितलं 1124. तर या संबंधीची जी जाहिरात आहे ही लवकरच येऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला तयारी करणं हे महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये जे परीक्षेचं स्वरूप आहे एकदम सिंपल आहे. परीक्षेच्या याच्यामध्ये 100 प्रश्न आहेत बघा, 100 MCQ. Okay, याला डिवाइड करू शकतो आपण वेगवेगळ्या विषयामध्ये. याच्यामध्ये मराठी विषय आहे, दुसरा इंग्लिश विषय आहे, तिसरा आहे तुमचं सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, बौद्धिक चाचणी, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही complete non technical based post आहे. नॉन टेक्निकलचे तिकडे काय आहे तर विषय आहे. तुम्हाला अभ्यास करताना नॉन टेक्निकल करावा लागणार आहे, टेक्निकल नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं याच्यासाठी पात्र विद्यार्थी जे आहेत, मागच्या वेळेस सिव्हिल डिप्लोमा इंजिनिअरिंगचा आणि ITI surveyor हे सुरुवातीच्या जाहिरातीमध्ये होते. त्यानंतर याच्यामध्ये अपडेट आली आणि ग्रॅज्युएशन विद्यार्थी जे आहेत, ग्रॅज्युएट झालेले ते विद्यार्थीसुद्धा त्यांनी पात्र केले. ओके, यासाठीची आपली नवीन ऑनलाईन बॅच लाईव्ह ही 22 तारखेला 22 सप्टेंबरला सुरू होतीये. तुम्ही अजूनही ॲडमिशन घेतली नसेल तर आत्ताच संपर्क करा. मग मी नंबर सांगितलाय बघा, 788 781 14 11 याच्यावरती. ओके, आणि जर विद्यार्थ्यांना वाटत असेल की मला रेकॉर्डेड बॅच पाहिजे तर रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल आहे फक्त 999 मध्ये. त्याच्यासाठी सुद्धा याच क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भूकरमापक या पदासाठी मागच्या वर्षी म्हणजे मागच्या एक्झामिनेशनमध्ये सर्व रेकॉर्ड तोडणारं जे पुस्तक आहे आपल्या इन्फिनिटी अकॅडमीचं, ते पुस्तक फुल अपडेटेड आणि त्यावेळेच्या जी एक्झाम झालेली आहे याच्यामध्ये 2014ची एक्झाम झाली होती बघा, त्या पर्टिक्युलर एक्झामचा कंप्लीट क्वेश्चन पेपर, त्याची आन्सर की आणि त्याच्या व्यतिरिक्त एक्सप्लेनेशन हे दिलेलं आहे. तसंच जी लेटेस्ट चाचणी झालेली आहे किंवा लेटेस्ट एक्झाम झालेली आहे तर त्याचे जे IBPSचे लेवलचे क्वेश्चन आहे तर त्या लेवलच्या क्वेश्चनचे सगळे इक्वॅलंट क्वेश्चन्स या बुकमध्ये दिलेले आहे. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सगळे जे टॉपिक आहेत हे सगळे टॉपिक कव्हर होतात. एक परफेक्ट सक्सेस गाईड आहे विद्यार्थी मित्रांसाठी. गिरीश सरांचा फोटो बघूनच तुम्ही हे परचेस करा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, ज्यांनी फॉर्म भरलेले असतील, ज्या एक्झाम ऑलरेडी आलेल्या आहेत त्यांनी अभ्यास करायचा आहे, पॅटर्न समजून घ्यायचा आहे, जुने PYQ एक शस्त्र म्हणून वापरायचे. ओके, ज्या जागा अजून आलेल्या नाहीत, जे विद्यार्थी लेटेस्ट फ्रेशर आहेत, डिग्री असेल, डिप्लोमा असेल, जे पात्र असेल मिनिमम क्रायटेरियानुसार, त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, ह्या एक्झामचा पॅटर्न समजून घ्यायचा आहे, याच्या अगोदरचे काही रेफरन्स घ्यायचे आहेत. TCSचे सगळे क्वेश्चन पेपर अवेलेबल असतात मार्केटमध्ये, कारण त्यांची रिस्पॉन्स शीट मिळते. तर त्या एका एका पर्टिक्युलर क्वेश्चनपासनं 5-5 क्वेश्चन तयार करा, म्हणजे तुम्हाला वेगळं असं स्टडी मटेरियल करायची गरज पडणार नाही. ओके, तुमचं जे स्टडी मटेरियल आहे ते युनिक असलं पाहिजे, सिंगल असलं पाहिजे. Single study material multiple revisions हा फंडा त्याच्यामध्ये तुम्ही वापरला पाहिजे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आगामी येणाऱ्या सगळ्या एक्झामिनेशनसाठी नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या 5 मित्रांपर्यंत याची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you so much.